ज्यांना स्वयंपाकासाठी कमी वेळ मिळतो त्यांच्यासाठी आज आपण झटपट कशी नाचणीची खीर तयार करायची त्याची आज रेसिपी घेऊन आलो आहोत. स्वागत आहे सर्व खवय्यांचं Creative Bites ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ही खीर चार ते पाच जणांसाठी बनवतोय. त्यासाठी एक वाटी नाचणीचा रवा घेतलाय. हा दीडशे ग्रॅम रवा आहे. याच्यामध्ये आपण एक वाटी नाचणीच्या रव्यासाठी दोन कप पाणी घालतोय. जेवढी वाटी आहे रवा घेतलाय तेवढेच वाटी आपण पाणी घालायचं आहे आणि एक चमचा तूप घालायचं आहे. आणि आपण रेग्युलर जो भाताचा कुकर असतो त्या भाताबरोबर, वरण भाताबरोबर तुम्ही असा नाचणीचा डबा लावायचा आहे आणि ज्यामुळे झटपट ही आपली नाचणीची खीर तयार होते. आता आपण दोन शिट्ट्या स्लो आणि दोन शिट्ट्या फुल गॅसवर अशा पद्धतीनं नाचणीची खीर ही शिजवून घेतली आहे भाताबरोबर. छान अशी मऊ सूत आपली ही नाचणीचा रवा शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं तुमची ही खीर झटपट तयार होते. ज्यांना रेग्युलर नाचणीची पासून कुठला पदार्थ जर बनवायचा असेल तर याच्यापासून तुम्ही नाचणीचा उपीट करायचा असेल तर कमी पाणी घालायचं आहे. आपण खीर तयार करणार आहोत त्यासाठी आपण दो एका वाटी रव्याला दोन वाट्या पाणी वापरलं होतं. अशा पद्धतीनं आपली मऊ छान असा रवा शिजलेला आहे. त्या रव्याला आपण एका वाटी जेवढा रवा होता तेवढाच गूळ वापरला आहे. गुळाला साखरेपेक्षा गोडी कमी असते, त्यामुळे मी एक वाटी वापरला आहे. तुम्हाला आणि कमी गोड पाहिजे असेल तर कमी पण वापरला तरी चालेल. नाचणीच्या खिरीसाठी आपण ऑर्गॅनिक गुळाचा वापर केला आहे. वेळेअभावी नाचणीपासून पदार्थ बनवायला जर जमत नसेल, भाकरी करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं भाताबरोबरच जर नाचणीचा डबा लावला तर झटपट नाचणीपासून रेसिपी तयार होते. नाचणी आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असते, आपल्या सर्वांना माहीतच आहे. लहान लहानांपासून वयोवृद्ध वयातल्या लोकांपर्यंत सर्वांनी, गरोदर स्त्रियांनी, सर्व यांनी जर आपल्या आहारामध्ये नाचणीचा वापर केला तर अतिशय फायदा होतो. आता पावसाळ्याचे दिवस जवळ आलेले आहेत आणि बऱ्याच जणांना शारीरिक हाडदुखीचा त्रास होतो, त्यामुळे आहारामध्ये अशा पद्धतीनं नाचणीचा गुळाचा वापर केला तर अतिशय फायदा होतो. ही खीर अतिशय झटपट बनते. आता आपण कुकरच्या डब्यामध्येच ड्रायफ्रूट घातलेले आहेत. ह्याच्यामध्ये फक्त आता दूध घातलं की ही खीर रेडी आहे. दूध आपण लागेल तसं वाटीमध्ये जेव्हा आपण खीर खाणार आहोत त्या प- वेळेला घालायचं आहे, कारण ज्या पदार्थामध्ये गूळ घातलेला असतो त्याच्यामध्ये जर डायरेक्ट खीर घा दूध घालून उकळलं तर दूध फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे वाटीमध्ये नाचणी, शिजलेली नाचणी घेऊन वरून दुधाचा वापर करायचा, म्हणजे फायदा होतो. आता आपण झाडाला असलेल्या गुलाबांच्या पाकळ्या वापरल्या आहेत. ह्या ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायच्या असतील तर वापरा, नाही वापरल्या तरी पण चालतात, पण ह्याच्यामुळे खूप छान फ्लेवर आपल्या खिरीला येणार आहे. त्यामुळे आपण नाचणीच्या खिरीमध्ये गुलाब पाकळ्यांचा वापर केला आहे.
कुकरमध्ये नाचणी शि शिजवल्यामुळे नाचणी शिजवण्याचा वेळ तर वाचतोच आणि छान मऊ पण शिजली जाते. कलर तर खूप सुंदर आलेला आहे. याच्यामध्ये आपण नाचणी, ड्रायफ्रूट, गूळ आणि गुलाब पाकळ्यांचा वापर केला आहे. तसेच आपण याच्यामध्ये तूप आणि दूध पण घालणार आहोत. त्यामुळे ही अतिशय हेल्दी पौष्टिक अशी खीर तयार होते. ही एक वाटी जर तुम्ही खीर खाल्ली तर दिवसभर भूक लागणार नाही, अशा पद्धतीची ही पौष्टिक खीर आहे. आणि याच्यामध्ये फायबरचं प्रमाण पण भरपूर आहे, कारण आपण रवा वापरला आहे. त्यामुळे जर इथून पुढे वेळ कमी असेल तर टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. अशा पद्धतीने को भाताच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही नाचणीचा रवा लावून खीर तयार करू शकता. आता गरमागरम खिरीवर आपण तूप घातलं आहे. तूप हे घालताना गरम खिरीवरच घालायचं आहे, थंड खिरीवर नाही घालायचं, तरच खाण्याची तूप खाण्याची मजा आहे. अशा पद्धतीनं गरम खिरीवर आपण तूप घातलं आहे आणि याच्यावर आपण आता दुधाचा ग गरम दूध घालायचं आहे आणि ही खीर खायची आहे. पावसाच्या दिवसामध्ये अशा पद्धतीनं पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही गरम खाऊ शकता आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही हीच खीर थंड पण खाऊ शकता. अशा पद्धतीनं ही आपली नाचणीची अतिशय पौष्टिक आरोग्यदायी खीर तयार आहे. रेसिपी तुम्हाला आवडली का? अशा पद्धतीनं ही झटपट तयार होणारी खीर नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या रेसिपीज अशा पद्धतीनं तुम्हाला जर आवडत असतील, आपल्या चॅनलवर आपण नाचणीपासून वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत, ते आपण नक्की बघा. आणि रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.